कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या भाजपच्या परिवर्तन यात्रेला शामगाव तालुका कराड येथे मोठा प्रतिसाद मिळाला. हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ या परिवर्तन यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी विधान परिषद सदस्य आमदार योगेश टिळेकर, भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, भाजप किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, युवा नेते मनोजदादा घोरपडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
तळमळीने काम करतोय, वेगाने काम करतोय, असे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा कदम, या भागाचे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि तुम्हा आम्हा सर्वांचे मित्र मनोजजी घोरपडे साहेब, आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेश किसान मोर्चाचे सरचिटणीस ज्यांचं भाषण आपण सर्वांनी अतिशय शांतपणे ऐकलं, असे आपले मित्र रामकृष्ण वेताळ, कारण यांना कळलेलं आहे आता बाकरी फिरवण्याची वेळ आलेली आहे. आणि आता बोलता बोलता शेज वेताळ साहेब बोलले की पंचवीस वर्ष यांनी काय केलं. आणि म्हणून मी विचार करत होतो की जी बहुजन सन्मान यात्रा मी या ठिकाणी काढली, तो या महाराष्ट्रातला अठरा पगड जाती बारा बलुतेदार हा हिंदू समाजाचा धागा आहे. या गावगाड्यामध्ये हा हिंदू समाज अठरा पगड जाती बारा बलुतेदार आम्ही एकत्र येऊन हा गावगाडा समाजाची दिशा आम्ही ठरवतो. ज्या शामगावच्या पाण्याच्या प्रश्नासाठी पंचवीस पंचवीस वर्ष संघर्ष करावा लागला, अनेक मोर्चे काढावे लागले, उपोषणाला बसावं लागलं. आणि मला असं वाटतं या सत्ताधाऱ्यांनी साठ साठ वर्ष हेच केलं, जाती जातीमध्ये भांडण लावले, गावागावामध्ये विकास दूरपर्यंत ठेवला आणि तुम्हाला आम्हाला त्यांच्या मागे पळायला लावलं आणि सत्तेची मलिदा त्यांनी खाल्ला. हेच त्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष केलं. पण आता शामगावची जनता शानी झालेली आहे. कोण आमच्यासाठी पळताय, कुठला पक्ष आमच्या सर्वांसाठी काम करतोय, कोण सामान्यांमध्ये येऊन आमचा अश्रू पुसण्याचं काम करताय, कुठल्या सरकारच्या माध्यमातून माझ्या माय माऊलींचा सन्मान होतोय. हो खरं आहे, या या देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी सांगितलं की या देशामध्ये एखाद्या व्यक्तीच्या विकासासाठी एक रुपया दिला तर पंच्याऐंशी पैसे भ्रष्टाचारामध्ये जातात आणि पंधरा पैसे त्या विकासासाठी जातात.
तुम्ही घालवलं, पण कदम साहेब तुम्ही सांगितलं, शेतकऱ्यांना विचारलं तुमच्या खात्यावरती चार हजार आले का? ताईला विचारलं तुमच्या खात्यावरती साडेचार हजार आले का? तिने सांगितलं आले. काकांनाही सांगितलं आलं. कुठल्या एजंटला एक रुपयाला न देता माझ्या शेतकरी आणि माझ्या महिला भगिनींचा सन्मान करण्याचं काम या महायुती सरकारने आणि या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केला. इतकं इतकं स्वच्छ कारभार, इतका राज कारभार ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी आपल्याला शिकवला त्या पद्धतीने सरकार काम करतंय. अहो तीस तीस वर्ष तुम्ही एकच योजना आणली, माझी लाडकी लेक, तिलाच खासदार, तिलाच आमदार, आता तिलाच मुख्यमंत्री करायचं बघितलं. एकाने आणला माझा लाडका लेक, त्यालाच मंत्री, त्यालाच मुख्यमंत्री करायचं आहे. पण या माझ्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र साहेबांनी स्वप्न पाहिलं की या सामान्य बहिणींना, या माझ्या सामान्य नागरिकाला, या सामान्य शेतकऱ्याच्या मुलीला, या शेतगाड्या गाड्यामध्ये काम करणाऱ्या शेतमजुराच्या मुलीला, माझ्या बहिणीला आम्ही दीड दीड हजार रुपये देणार आणि देत असताना हे सरकार पुढचे पाच वर्ष आल्यानंतर दीड हजाराचे आम्ही तीन हजार करणार, हे स्वप्न आम्ही या महाराष्ट्रामध्ये पाहिलं. आमच्या मुलाबाळांचा प्रश्न नाही, आम्ही सामान्यांचा विचार करणारे सरकार आहे. आणि म्हणजे सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आम्ही केल्या या सगळ्या योजनेचा उपयोग या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी केलेला आहे. या तालुक या जिल्ह्यातनं आपल्या सर्वांचे छत्रपती उदयन महाराजांना आपण खासदार केलं. केंद्रामध्ये आपलं सरकार, खासदार आपला, महायुतीचं सरकार तर माझ्या बहिणी आणणारच आहे, माझा शेतकरी बांधव आणणारच आहे. आणि जर आपला आमदार आपला भाजपाचा जर निवडून आला तर ही विकासाची गंगा थेट दिल्लीपासून गल्लीपर्यंत या शाहूगावपर्यंत पोहोचेल असा विश्वास आजच्या निमित्तानं आपण सर्वांनी करूया, हा निश्चय आपण करूया. आणि म्हणून सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी पुढचे तीस चाळीस दिवस सामान्य जनतेपर्यंत पोहोचवून या योजना पोहोचवाव्यात, महिला भगिनींना जागृत करावं आणि मतदानाच्या दिवशी सुट्टीला न जाता मतदान करून या पवित्र कार्यामध्ये आपला हातभार लागला पाहिजे. आपला भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून द्या, देवेंद्रजींच्या माध्यमातून राहिलेला विकास करून घेण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाची आहे, हा विश्वास आपल्या सर्वांना देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे नेते आमदार योगेश अण्णा टिळे टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या शामगावमध्ये दाखल झालेले. मी सातारा जिल्हा जिव्हाळ्याचा प्रश्न, स्वातंत्र्यानंतर शामगावला कधी उचलून पाणी येईल याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता.
गेली पंचवीस वर्ष एकच व्यक्ती या शामगावचा आमदार आहे. गेली पंचवीस वर्ष. त्याच्या अगोदर वडील दहा वर्ष आमदार, पस्तीस वर्ष आमदारकी एकाच घरात. आणि ती कुणी दिलेले? आपणच दिलेले आहे, आपणच भरभरून मतदान दिलेलं आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षामध्ये शामगावच्या पाणी प्रश्नाला कधी हात पण घातला नाही. शामगावच्या माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी सर्व घराला कुलप लावून इथून चालत त्या ठिकाणी कराडला तहसील कार्यालयात मोर्चा घेऊन गेला. या ठिकाणी आपण चूल बंद आंदोलन केलं. या ठिकाणी कोणच ऐकेना म्हटल्यानंतर वर्षानं तुम्ही आमरण उपोषण केलं. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत आमच्याकडे तगादा करत होते की शामगावला पाणी मिळालं पाहिजे. म्हणून बघितलं की उपोषण कसं चालू आहे, उपोषण खाऊन पिऊन चालू आहे का खरं आहे. आठ दिवस वाट बघितली, पण आठ दिवसानं खरोखर गडी सगळं बसल्याला घायला आलं. अंत बघायचा नाही म्हणून एक पाणीदार आमदार या ठिकाणी उपोषणासाठी भेट द्यायला बोलवलं. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ या ठिकाणी उपोषणाला भेट द्यायला आले. त्याच्या अगोदर पण काही आमदार आले ज्यांना आपण मतं दिली, ते आमदार त्यांच्या पार्टीच्या सांगण्यावरनं भेट द्यायला आले आणि पार्टीने विनंती केली की साहेब ही पाणी द्यायचं प्रश्न सोडवला पाहिजे. काय विनंती केली? पाणी द्यायचा शामगावचा प्रश्न सोडवला पाहिजे. आपण सगळेजण साक्षीदार आहात. काय उत्तर आलं? हा प्रश्न माझ्याच्यानं काही सुटणार नाही. जे पाणी देतील त्यांच्याकडनं शामगावचा पाणी प्रश्न सोडवून घ्या. बघा, शामगाव कुठल्या तालुक्यात आहे? शामगाव कराड तालुक्यात आहे. कराडमधनं कृष्णा नदी वाहत, कृष्णा नदीवर टेंभू तालुका कराड येथे टेंभूचं धरण आहे आणि टेंभू मधून जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटर पाणी वाहून सांगोल्यासारख्या, आटपाडीसारख्या, माळशिरस सारख्या, विट्यासारख्या भागामध्ये पाणी दिलं जातं. टेंभूतनं उचलून किती पाणी उचललं जातं माहितीये? तेहतीस टीएमसी पाणी टेंभूतनं उचललं जातं.
या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंना मी असाल, वेताळ साहेब असतील, सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, गावकरी असतील, सर्व पक्षीय असतील, त्यांनी बोलवलं आणि ते उपोषण सोडलं. आणि उपोषणच्या वेळी शब्द दिला की टेंभूचं पाणी कसल्याही परिस्थितीमध्ये शामगावला मिळणार. यामध्ये सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, फक्त एकमेव इथला स्थानिक आमदार सोडून सगळ्यांनी प्रयत्न केले. मी खरं तर सर्व आमच्या भारतीय जनता पार्टी देणं गरजेचं, नुसत्या शामगावचेच नाही तर कराड तालुक्यातल्या अजून दोन तीन योजना होत. मग पाली आणि इंदोली उपसा सिंचन योजना असेल, माझ्या चोरे भागाला पाणी द्यायची योजना असेल, माझी गायकवाड वाघडी, गोलपवाडी, निगडी, हनबरवाडी ही सगळी जी गावं आहेत, अंतवडी, रिसवड या गावांना सुद्धा पाणी द्यायचं चर्चा झाली. परंतु आम्हाला यश आलं ते शामगाव. चोवीस तारखेला आपल्याला जी अपेक्षा होती त्याचा जी आर आपल्या हातात मिळाला. परंतु वेताळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदार गडी आहे, काय गोष्ट झाली की लगेच तिथं कळती, रातोरात बातमी दिली, पण लाज पण कशी वाटली नाही हो, लाज पण कशी वाटली नाही. अरे पंचवीस वर्ष तुम्ही आमदार आहे, बरं ठीक आहे, आमदार तुम्हाला जमलं ना, साडे सतरा वर्ष हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रात आहे, त्यावेळी तुम्हाला नाही जमलं, बरं जाऊ द्या, त्यावेळी नाही जमलं. अरे अडीच वर्ष तुम्ही मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, या राज्याचं चार नंबरचं खातं तुमच्याकडे होतं, सहकार मंत्री, आणि या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही होता. अरे जरा तरी जरा प्रयत्न केला असता तर त्याच वेळी तुमच्या काळात हा टेंभूचा प्रश्न सुटला असता, पण तुम्हाला सोडवायचाच नव्हतं, शामगावला पाणी द्यायचंच नव्हतं. म्हणून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि पाटबंधारे मंत्री व्हावं लागलं. कुणाचंच नाही, हे सगळं श्रेय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्य उपमुख्यमंत्री यांचं या ठिकाणी शामगावला पाणी द्यायचं. आता कशाला चर्चा करता? प्रशासकीय मान्यता आहे का तत्वता मान्यता आहे, कशासाठी घोळ घालतो? शामगावला पाणी द्यायचं ठरलंय, तसा जी आर निघालाय, तसं पत्र आलेलं आहे. आता याचं डिटेल इस्टिमेट होईल, डिटेल इस्टिमेट होईल आणि डिटेल इस्टिमेट ह्याला किती पैसे लागतील ते आम्हाला अधिकारी सांगतील, अधिकारी सांगतील आणि याचं पैसे द्यायचं पण काम माहितीच करणार. किती पण पैसे लागू देत, किती पण पैसे लागू देत, या ठिकाणी शामगाव पाचूनला का पैसे जे शरद पवारांचं सरकार आणावं लागेल, उद्धव ठाकरेंचं सरकार आणावं लागेल, मग कुणाचं सरकार आणावं लागेल?
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणावं लागल, तर आपलं हे पाणी जे मंजूर झालंय, जे कागदावर नव्हतं ते आता कागदावर घेतलंय, ते पाणी आपल्या शेतात आणायचं आहे. खूप लोकांनी या पाण्यासाठी वन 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 फिरलेत, पोटमारा केलाय, डोळ्यातनं पाणी गेलंय, माझ्या माता भगिनी चालत कराडला गेलेत. हे फुकट पाणी नाही आलेलं, हे पाणी आता बांधापर्यंत आणायचं आहे. त्यासाठी महायुतीचं सरकार आणावं लागल. आणि महायुतीचं सरकार आणायला काय करावं लागेल ताई? कराड उत्तर मध्ये काय करावं लागेल? कराड उत्तर मध्ये हा बिनकामाचा निष्क्रिय आमदार घालून आपल्याला भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हाचा आमदार या ठिकाणी आपल्याला निवडून आणावा लागेल, जो तुमच्या पायाला हात लावून तुमची कामं करल. आहे का नाही? का नाही? आई बापाला वाटत नाही माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, वकील झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, सगळ्या आई बापांना वाटत. परंतु ज्यावेळी शेतकरी बाप खिशात हात घालतो त्यावेळी तो मुलीची फी भरू शकत नाही. म्हणून या महायुती सरकारनं, भारतीय जनता पार्टी सरकारनं योजना आणली, यापुढे महाराष्ट्रातल्या मुली पैसा नाही म्हणून शिक्षण सोडणार नाहीत. उच्च शिक्षणासाठी लागेल तेवढी फी एकनाथ शिंदे सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी मुलींना देणार आहे. यापुढं मुलींची फी सरकार भरणार आहे. यापुढे या शामगावमध्ये जेवढ्या पण विहिरी आहेत, जेवढ्या पण मोटारी आहेत, जेवढ्या पण लाईट बिल थकीत आहे, थकीत आहे ना, थकीत आहे का? सगळ्या गाडी भरलेलं लाईट बिल आहे, थकीत आहे. अहो काय काय लोकांचं अडीच अडीच लाख थकीत आहे, अडीच लाख पन्नास हजार. शामगावचं जवळजवळ सव्वा दोन कोटी रुपये लाईट बिल थकीत आहे. किती? काळजी करू नका, आता वायरमॅनला भ्यायची गरज नाही. पहिला गाडी वायरमॅन पक्कड घेऊन दिसला की गाडी आमचा ढेपाळला. आता वायरमॅनला भ्यायची गरज नाही. आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमचं शामगावचं सगळं बिल शून्य करून टाकले, तशी बिलं तुम्हाला पाठवले. आणि हे सुद्धा आपल्याला ताई काय करावं लागेल, आपल्याला नव्वद हजार मिळवायचे, नाहीतर काय काय गाडी इलेक्शनच्या दिवशी येते किंवा आदल्या दिवशी, ही घे अर्धा किलो चिकन आणि मला मत दे.
अरे शामगावचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा, माझ्या ताईंचं पाच वर्षातलं नव्वद हजार महत्वाचं, माझ्या शेतकरी दादाचं पाच वर्षातलं साठ हजार महत्वाचं, का तुझं अर्धा किलो चिकन महत्वाचं, का तुझं एक हजार रुपये दिलेला मत मताचं महत्वाचं, काय महत्वाचं? कुठेतरी आपण ठरवलं पाहिजे आपल्याला कुठल्या रस्त्यानं जायचं आहे, ठरवलं पाहिजे. आणि म्हणून या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर महायुतीचं सरकार आणावं लागेल. ही निवडणूक महाराष्ट्राची नाहीये, ही निवडणूक निवडणूक महाराष्ट्राची आहे. दे, राज, आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठं आर्थिक जर राष्ट्र असलं, राज्य असलं तर ते महाराष्ट्र आहे. म्हणून ही देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची निवडणूक आहे. काय होते माझ्या एका मतानं बघितलं आपण, चुकून जर मोदी सरकार गेला असतं तर काय तुमची अवस्था झाली असती, काय या भगव्याची अवस्था झाली असती, ही तुम्ही मनाला विचारून बघा. कुठंतरी आपल्याला मनानं कडक व्हावं लागल, विचार यावं लागल, विचार अनामत द्यावं लागल. कोणतरी शेजारी सांगतोय, कोणतरी हजार रुपये देतोय म्हणून मत द्यायचं नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना, आमच्यासाठी नाही, इथं बसलेल्यांसाठी नाही, सरकार कुणासाठी आणायचंय माहित आहे? कुणासाठी आणायचंय? कुणाचं लाईट बिल माफ झालंय, कुणाला नव्वद हजार मिळणार आहेत, कुणाला साठ हजार मिळणार आहेत, हे सरकार तुमच्यासाठी आणायचंय. हे सरकार कुणासाठी नाही, उमेदवारासाठी तर नाही, हे सरकार तुमच्यासाठी आणायचं आहे. आणि सरकार आणत असताना कराड उत्तरचा ना करता आणि बिनकामाचा आमदार ज्यानं शामगावला पाणी दिलं नाही त्या आमदाराला आपल्याला घरी घालवायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बदल करायचा, परिवर्तन करायचं आहे. हेच सांगायला परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
साडेसतरा वर्षातले अडीच वर्ष या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं. त्याच पद्धतीनं या राज्याचं चार नंबरचं मंत्रीपद सुद्धा या ठिकाणी होतं. म्हणजे तुम्हाला संधी मिळाली नाही असं या ठिकाणी झालं नाही, परंतु तुम्हाला हे पाणी या लोकांना द्यायचं नव्हतं. नक्की तुमची आणि त्यांची काय जुनी, ह्या तर मला वाटत नाही मागच्या जन्मातली वगैरे काय दुश्मनी असेल, हे मला तर असं वाटतंय. कारण द्यायचं म्हटलं तर शक्य नव्हतं. इथून पुढं दोनशे अडीचशे किलोमीटर या ठिकाणी पाणी गेलं, टेंभूचं गेलंय, एक्सप्रेस कॅनॉलनं या ठिकाणी पाक सांगली जिल्ह्याच्या टोकापर्यंत पाणी पोचलेलं आहे. परंतु या ठिकाणी कराड तालुका हा सदन मानला जातो. या कराड तालुक्यामध्ये तुम्हाला इथल्या इथं कृष्णा नदीपासून एक आठ नऊ किलोमीटर अंतरावर या ठिकाणी पाणी देता आलं नव्हतं. हे आपल्या सर्वांचं दुर्दैव होतं.
पण अण्णा आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकसभेला निरीक्षक म्हणून आला होता, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारा लोकसभेचं निरीक्षण केलं आणि तो जो उमेदवार दिला तो या ठिकाणी आमच्या शामगावकरांनी सुद्धा फार मोठं मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना दिलं. जिल्ह्याचा अभ्यास आहे, त्यामुळं ह्या वेळेचे विधानसभेचे इलेक्शन हे स्ट्रेट फाईट शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे आणि समोरासमोरच्या फाईटमध्ये शंभर टक्के समोरचं जे काय आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते यावेळेला शंभर टक्के ही समोर बसलेली मंडळी घरी बसवणार आहेत. कारण आज आपल्या शासनानं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी पाणी दिलेलं आहे, परंतु हे पाणी आरक्षित झालंय आणि या समोरच्या मंडळींना माहित आहे की जरी पाणी आरक्षित झालं असलं तरी ते उचलून इथपर्यंत आणायचं म्हटलं, आज हनबरवाडी धनगरवाडीला चाळीस वर्ष लागली.
तळमळीने काम करतोय, वेगाने काम करतोय, असे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा कदम, या भागाचे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि तुम्हा आम्हा सर्वांचे मित्र मनोजजी घोरपडे साहेब, आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेश किसान मोर्चाचे सरचिटणीस ज्यांचं भाषण आपण सर्वांनी अतिशय शांतपणे ऐकलं, असे आपले मित्र रामकृष्ण वेताळ.
परिवर्तन यात्रा का चालू केली? जे गेली पंचवीस वर्ष या विधानसभेचं नेतृत्व करतायत, गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी किती कामं केली हे आपण आज विचारण्याची वेळ आलेली आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या जवळपास दोनशे गावामध्ये भले मोठे बॅनर लावून गावातल्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम इथले विद्यमान आमदार करतायत. मला वाटतंय शामगावमध्ये सुद्धा बॅनर लागले असतील. शामगाव मधल्या नागरिकांना माझी विनंती आहे, त्या बॅनरवरती जे जे काम आहेत त्या कामांचा आढावा घ्या. तुमच्या गावामध्ये खरंच ही कामं झालीत का हे आपण बघून घ्यावं. आणि पंचवीस वर्षामध्ये जी कामं केली त्याच्या दोन पट कामं अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण केली. यांच्या घराकडे नेतृत्व गेलं मित्र, यांच्याकडं गेली पंचवीस वर्ष विधानसभा आहे आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं दुर्दैव आहे.
या तालुक्यातली जवळपास चाळीस पन्नास गावं यांच्यापासून पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम इथल्या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. कराड तालुक्यातून टेंभू सारख्या योजनेची स्थापना झाली आणि टेंभूचं पाणी सांगोला जिल सांगोला तालुक्यापर्यंत गेलं, इकडे सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यापर्यंत गेलं. परंतु टेंभू योजनेच्या जवळपास असणारं माझं शामगाव असेल, पाचुंद असेल, या गावांना त्यांना पंचवीस वर्षात कधी पाणी देता आलं नाही. अडीच वर्ष मंत्री होते, पाण्यासाठी पाठपुरावा करायचा केविलवाना प्रयत्न केला. त्यावेळेच्या सरकारनं सांगितलं की तुम्हाला पाणी देता येणार नाही, कारण या मंत्र्यांचं किती वजन मंत्रिमंडळात होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खऱ्या अर्थानं शामगाव आणि पाचूनच्या पाण्याचा लढा आम्ही दोन हजार सोळा साली चालू केला आणि ज्या वेळेला या गावामध्ये पहिल्यांदा मी पाऊल ठेवला होता त्यावेळेला सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पाणी हे शामगावला शेतीला पाणी देऊ. दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय, पाचून शामगाव हे टेंभू योजनेतल्या लाभ क्षेत्रातली गाव, लाभ क्षेत्रातली गावं असताना या गावाचा किती एकराचा समावेश असावा? त्यावेळी हेच यांचे पिताश्री आमदार होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली टेंभूचं पाणी बोंबळवाडीच्या तलावामध्ये आले, शामगावच्या जवळ आले आणि टेंभू योजनेच्या लाभ क्षेत्रामध्ये शामगावचं बावीस हेक्टर फक्त क्षेत्र समाविष्ट आहे. आणि त्यांनी निर्णय केला की या देशातल्या प्रत्येक गावात खेड्याला शेतीला पाणी आपण सिंचनाचं द्यायचं. देवेंद्रजींनी निर्णय केला, टेंभू योजनेच्या लाभ क्षेत्रातल्या असणाऱ्या प्रत्येक गावाला आपण पाणी द्यायचं. आम्ही सततचा पाठपुरावा करत होतो. गावाची मागणी होती, गावाची तळमळ होती. गावाला इथलं गाव शामगाव मधून पाक आपल्या कराड तहसीलदार पर्यंत मोर्चा काढलेला होता. गावानं इथं आंदोलन केलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघातली दोन गावं टेंभूचं पाणी दोनशे तीनशे मीटर चाललंय, या गावाला शेतीला पाणी नाही, कायमस्वरूपी दुष्काळी गाव आहे. त्याचबरोबर धनगरवाडी हणबरवाडीचाही प्रश्न आम्ही मांडला. इंदोली उपसा योजनेचा योजनेचाही आम्ही त्यावेळेला प्रश्न मांडला. देवेंद्रजींनी त्यावेळेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिला की सहा महिन्यामध्ये शामगाव आणि पाचूनचा लाभ क्षेत्रामध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्या गावांना पाणी मिळालं पाहिजे.
राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना ज्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, या सगळ्या योजना गावातल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत आलेल्या आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जावा, लोकांना समजून सांगा की या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपल्या सगळ्यांना उभं राहायचं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. राज्य सरकार आपल्याला पाणी देणार आहे. आपण हे सगळे कार्यकर्ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये काम यशस्वीपणे पार पाडाल. यावेळेला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे आणि हे सरकार आणण्यासाठी आपल्याला हितलाही आमदार बदलण्याची गरज आहे. जर पुन्हा आपल्याला देवेंद्रजींना मुख्यमंत्री बघायचं असेल तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मित्र आपल्याला परिवर्तन करावं लागेल. आणि हे परिवर्तन करण्यासाठी खऱ्या अर्थाने या परिवर्तन यात्रेची सुरुवात झालेली आहे. हे परिवर्तन माझ्यासारखा रामकृष्ण वेताळ, धैर्यशील कदम किंवा व्यासपीठावरल्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती होणार नाही. या परिवर्तनामध्ये माझ्या माता भगिनी इथल्या बसलेल्या समोर प्रत्येक नागरिकानं समाविष्ट झालं पाहिजे. आणि या वेळेला दोन हजार चोवीस ला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आपण निवडून देण्यासाठी कामाला लागावं एवढीच विनंती व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आमचा या ठिकाणी दोन दोन वेळा यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल शामगाव नगरीतल्या सर्व नागरिकांचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासूनचे आभार मानतो. आणि
जिल्ह्याचा अभ्यास आहे, त्यामुळं ह्या वेळेचं विधानसभेचे इलेक्शन हे स्ट्रेट फाईट शंभर टक्के या ठिकाणी होणार आहे आणि समोरासमोरच्या फाईटमध्ये शंभर टक्के समोरचं जे काय आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते यावेळेला शंभर टक्के ही समोर बसलेली मंडळी घरी बसवणार आहेत. कारण आज आपल्या शासनानं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी पाणी दिलेलं आहे, परंतु हे पाणी आरक्षित झालंय आणि या समोरच्या मंडळींना माहित आहे की जरी पाणी आरक्षित झालं असलं तरी ते उचलून इथपर्यंत आणायचं म्हटलं, आज हनबरवाडी धनगरवाडीला चाळीस वर्ष लागली. साडेसतरा वर्षातले अडीच वर्ष या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं, त्याच पद्धतीनं या राज्याचं चार नंबरचं मंत्रीपद सुद्धा या ठिकाणी होतं. म्हणजे तुम्हाला संधी मिळाली नाही असं या ठिकाणी झालं नाही, परंतु तुम्हाला हे पाणी या लोकांना द्यायचं नव्हतं. नक्की तुमची आणि त्यांची काय जुनी, ह्या तर मला वाटत नाही मागच्या जन्मातली वगैरे काय दुश्मनी असेल.
हे मला तर असं वाटतंय, कारण द्यायचं म्हणलं तर शक्य नव्हतं. इथून पुढं दोनशे अडीचशे किलोमीटर या ठिकाणी पाणी गेलं, टेंभूचं गेलंय, एक्सप्रेस कॅनॉलनं या ठिकाणी पाक सांगली जिल्ह्याच्या टोकापर्यंत पाणी पोचलेलं आहे. परंतु या ठिकाणी कराड तालुका हा सदन मानला जातो. या कराड तालुक्यामध्ये तुम्हाला इथल्या इथं कृष्णा नदीपासून एक आठ नऊ किलोमीटर अंतरावर या ठिकाणी पाणी देता आलं नव्हतं, हे आपल्या सर्वांचं दुर्दैव होतं. पण अण्णा आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकसभेला निरीक्षक म्हणून आला होता, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारा लोकसभेचं निरीक्षण केलं आणि तो जो उमेदवार दिला तो या ठिकाणी आमच्या शामगावकरांनी सुद्धा फार मोठं मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना दिलं.